जय महाराष्ट्र मित्रांनो, Train Lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Ratnagiri Railway Stationवरून मुंबईला जाणाऱ्या सर्व रेल्वेगाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, रत्नागिरीहून मुंबईसाठी एकूण पंचेचाळीस रेल्वे जातात. यामध्ये दोन राजधानी एक्सप्रेस, एक जनशताब्दी एक्सप्रेस, एक गरीब रथ एक्सप्रेस, तेरा मेल एक्सप्रेस, दोन ए सी सुपरफास्ट एक्सप्रेस, एक पॅसेंजर train, दोन संपर्कक्रांती एक्सप्रेस, दोन दुरांतो एक्सप्रेस, अठरा सुपरफास्ट एक्सप्रेस, एक हमसफर एक्सप्रेस, एक तेजस train तर एक वंदे भारत train चा समावेश आहे. आता मित्रांनो, आपण रत्नागिरीहून मुंबईला सुटणाऱ्या सर्व रेल्वेगाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर बारा सातशे एक्केचाळीस Vasco da Gama Patna superfast express ही गाडी प्रत्येक गुरुवारी रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांनी Ratnagiri Railway Stationवरून सुटते. गाडी नंबर झिरो अकरा चाळीस Madgaon Nagpur special fare special ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी Ratnagiri Railway Stationवरून रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांनी सुटते. गाडी नंबर बारा एकशे चौतीस Mangaluru junction Chhatrapati Shahu Maharaj terminus Mumbai superfast express ही गाडी दररोज मध्यरात्री दोन वाजून वीस मिनिटांनी Ratnagiri Railway Stationवरून सुटते. गाडी नंबर बारा चारशे त्र्याऐंशी Kochuveli Amritsar weekly superfast express ही गाडी प्रत्येक गुरुवारी पहाटे चार वाजून पंचावन्न मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बावीस सहाशे एकोणसाठ कोचुवेली योगनगरी ऋषिकेश सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी पहाटे चार वाजून पंचावन्न मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बारा दोनशे सतरा केरला संपर्कक्रांती एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि मंगळवारी पहाटे चार वाजून पंचावन्न मिनिटांनी Ratnagiri Railway Stationवरून सुटते. गाडी नंबर पन्नास एकशे चार Ratnagiri दिवा पॅसेंजर अनरिझर्वड ही गाडी दररोज पहाटे पाच वाजून तीस मिनिटांनी Ratnagiri Railway Stationवरून सुटते. गाडी नंबर बारा सहाशे सतरा मंगला लक्षद्वीप सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी Ratnagiri Railway Stationवरून सुटते. गाडी नंबर बारा दोनशे दोन कोचुवेली Mumbai लोकमान्य टिळक टर्मिनस गरीब रथ एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी Ratnagiri Railway Stationवरून सुटते. गाडी नंबर वीस नऊशे नऊ Kochuveli Porbandar weekly superfast express ही गाडी प्रत्येक सोमवारी सकाळी आठ वाजता Ratnagiri Railway Stationवरून सुटते. गाडी नंबर बावीस चारशे शहात्तर Coimbatore Hisar A C superfast express ही गाडी प्रत्येक रविवारी सकाळी आठ वाजता रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर एकोणीस पाचशे सत्याहत्तर तिरुनेलवेली जामनगर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि बुधवारी सकाळी आठ वाजता रत्नागिरीहून सुटते.
गाडी नंबर वीस नऊशे एकतीस Kochuveli Indore weekly superfast express ही गाडी प्रत्येक शनिवारी सकाळी आठ वाजता रत्नागिरीहून सोडते. गाडी नंबर वीस नऊशे तेवीस तिरुनेलवेली गांधीधाम हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी सकाळी आठ वाजता रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर सोळा तीनशे शेहेचाळीस नेत्रावती एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बावीस सहाशे तीस Tirunelveli Dadar central superfast express via Konkan ही गाडी प्रत्येक गुरुवारी सकाळी दहा वाजता रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर दहा एकशे सहा सिंधुदुर्ग एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर झिरो एकवीस सत्त्याण्णव Coimbatore Jabalpur special fare superfast special ही गाडी प्रत्येक मंगळवारी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बारा चारशे एकतीस तिरुवनंतपुरम सेंट्रल हजरत निजामुद्दीन राजधानी एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी, शुक्रवारी आणि शनिवारी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी Ratnagiri रेल्वे स्टेशनवरून सुटते. गाडी नंबर बावीस सहाशे तेहतीस Thiruvananthapuram central Hazrat Nizamuddin superfast express via Alappuzha ही गाडी प्रत्येक गुरुवारी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी Ratnagiri रेल्वे स्टेशनवरून सुटते. गाडी नंबर बावीस चारशे तेरा मडगाव हजरत निजामुद्दीन राजधानी एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि सोमवारी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर दहा एकशे चार मांडवी एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी दोन वाजून पाच मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बारा चारशे एकोणपन्नास गोवा संपर्कक्रांती एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि बुधवारी दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बारा नऊशे सत्त्याहत्तर मरुसागर सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बावीस नऊशे सात Madgaon Hapa weekly superfast express ही गाडी प्रत्येक शुक्रवारी दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर झिरो चौदा चौसष्ट Kochuveli Mumbai Lokmanya Tilak terminus special fare summer special ही गाडी प्रत्येक रविवारी दुपारी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बारा दोनशे चोवीस Ernakulam Mumbai Lokmanya Tilak terminus Duronto express ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि गुरुवारी दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर सोळा तीनशे बारा कोचुवेली श्री गंगानगर विकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. मित्रांनो, पाऊस खूप मोठा आल्यामुळे बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला त्याचा आवाज येत असेल, त्याबद्दल क्षमा असावी. गाडी नंबर सोळा तीनशे छत्तीस नागरकोईल गांधीधाम विकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर सोळा तीनशे अडतीस एर्नाकुलम ओखा एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक गुरुवारी आणि शनिवारी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी रत्नागिरीहून सोडते.
गाडी नंबर सोळा तीनशे चौतीस तिरुअनंतपुरम सेंट्रल वेरावल एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर एकोणीस दोनशे एकोणसाठ कोचुवेली भावनगर टर्मिनस एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बारा दोनशे त्र्याऐंशी एर्नाकुलम हजरत निजामुद्दीन दुरांतो एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी संध्याकाळी चार वाजून तीस मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर अकरा शंभर मडगाव Mumbai लोकमान्य टिळक टर्मिनस एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी, शुक्रवारी आणि शनिवारी संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बावीस दोनशे तीस मडगाव छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Mumbai वंदे भारत एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी, गुरुवारी आणि शनिवारी संध्याकाळी पाच वाजता रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बारा झिरो बावन्न मडगाव छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai जनशताब्दी एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बावीस एकशे सोळा Karmali Mumbai Lokmanya Tilak terminus A C superfast express ही गाडी प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बावीस एकशे वीस मडगाव छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai तेजस एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, बुधवारी आणि शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बावीस एकशे एकोणपन्नास एर्नाकुलम पुणे सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बावीस सहाशे त्रेपन्न Thiruvananthapuram central Hazrat Nizamuddin superfast express via Kottayam ही गाडी प्रत्येक रविवारी रात्री आठ वाजून पंचवीस मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बावीस सहाशे पंचावन्न एर्नाकुलम हजरत निजामुद्दीन सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी रात्री आठ वाजून पंचवीस मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर अकरा डबल झिरो चार तुतारी एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर वीस एकशे बारा कोकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री अकरा वाजता रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बारा सहाशे वीस मत्स्यगंधा एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. गाडी नंबर बावीस एकशे चौदा Kochuveli Mumbai Lokmanya Tilak terminus superfast express ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि गुरुवारी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी रत्नागिरीहून सुटते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Ratnagiri Railway Stationवरून मुंबईला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.